नमस्कार मित्रांनो, टेकनिकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपले या व्हिडिओमध्ये बघणार आहोत गॅस सिलेंडर धारकांसाठी अलर्ट, कारण 31 मार्च पर्यंत हे काम पूर्ण करा, अन्यथा तुम्हाला येणार आहे प्रॉब्लेम. काय असणार मित्रांनो, चला तर बघूया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, गॅस सिलेंडर ग्राहकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. तुमच्या जवळ सुद्धा गॅस सिलेंडर असेल तर तुम्हा सर्वांना सरकारकडून एक मोठी भेट दिली जात आहे, कारण आता गॅस कनेक्शनवरती नवीन नियम लागू करण्यात आलेले आहेत. त्यामुळे हे सर्व नियम गॅस LPG cylinder धारकांनी पाळावे लागणार आहेत. तुम्हीही LPGच्या नवीन नियमाचे पालन केले नाही तर तुमच्याजवळ उपलब्ध असलेले LPG gas cylinder वरील सबसिडी बंद केली जाऊ शकते. मित्रांनो, eKYC update करणे अत्यंत आवश्यक आहे. गॅस सिलेंडरवरती सातत्याने नवनवीन नियम लागू केले जात आहेत, तरी बघितले तर अनेक महिन्यापासून काही नवीन नियम जारी करण्यात आले आहे. सध्या स्थितीमध्ये असे सांगण्यात येत आहे की LPG gas cylinder व गॅस कनेक्शन असलेल्या सर्व लोकांना eKYC करावी लागणार आहे. मित्रांनो, जे ग्राहक त्यांची eKYC update करणार नाही त्यांना मिळणार नाही गॅस सिलेंडरवर सबसिडीचा लाभ दिला जाणार नाही. कारण त्यामुळे तुमच्याजवळ LPG gas cylinder असेल तर तुम्ही सहज तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण करून घेणे गरजेचे आहे. eKYC कशा प्रकारे करावी? सर्वांना LPG gas सिलेंडरची KYC प्रक्रिया पूर्ण करायची असेल तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या जवळच्या गॅस एजन्सीमध्ये जावे लागणार. तिथे गेल्यानंतर तुम्हाला KYC update करण्यासाठी विचारण्यात आलेले कागदपत्र द्यावे लागतील. उदाहरणार्थ लाभार्थ्याचे आधार कार्ड. तिथे तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल व तुम्हाला मिळणाऱ्या गॅस सिलेंडरवरची सबसिडीचा लाभ तुम्हा सर्वांना मिळू शकेल. ज्या ग्राहकांनी आपली eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली आहे अशाच ग्राहकांना मार्च नंतर त्यांच्या बँक खात्यावरती सबसिडी देण्यात येईल. ज्या ग्राहकांनी आपली eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांना पुढील सबसिडीचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे सर्व LPG ग्राहकांनी आपली KYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी अशी नम्र विनंती. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.